मला
इंटरॅक्ट करा, बोलत राहा.
की मला टेन्शन येतं म्हणून मी व्यसन करतो, ओके. पण तसं काही नसतं. खूप सारे लोक असे आहेत की ज्यांना खूप सारं फॅमिलीचं टेन्शन आहे, पण ते कधी व्यसनाधीन नाही झाले. किंवा दुसरं, माझ्याकडे पैसे आहे म्हणून मी पितो, ते तर ऐकलं असेल, तेरे बाप का क्या जाता है, माझ्या पैशाने पितो वगैरे वगैरे. पण असंही काही नसतं. गरीब एरियामध्ये सगळ्यात जास्त व्यसनाचे प्रकार विकले जातात, श्रीमंत एरियामध्ये कमी व्यसनाचे प्रकार विकले जातात. ही फॅक्ट आहे, बरोबर की नाही? आणि तिसरं आणि खूप विशेष आणि खूप डेंजरस हे आहे की माझी इच्छा असेल ना किंवा तुझी इच्छा असेल ना, तर तू व्यसन सोडू शकतो. तू फक्त ठरवले मनाने वगैरे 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 वगैरे, बरोबर की नाही? पण 1-2% जर लोक सोडले तर बाकीच्या लोक रोज संध्याकाळी जेव्हा त्यांची 60-90 वगैरे होती ना, तेव्हा त्यांचा डायलॉग असतो, भाऊ आजपासून दारू बंद, तुझी शपथ. किंवा बायकोने आईने वडिलांनी कोणी लेक्चर दिलं तर काय म्हणतो तो की तुझी शपथ, तुमची शपथ, मी आता दारू सोडतो. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत तो तिथंच असतो, ओके नाही? 1% 2% लोक जर सोडलं तर त्याने मनाने सोडणारे लोक 1-2%मध्येच मोडतात, 98%चं काय? हे सगळं जे चालू आहे ना, याच्या पाठीमागे गव्हर्नमेंटचे पण काहीतरी प्रयत्न आहेत, परंतु ते पण प्रयत्न फेल होतात. उदाहरणार्थ गव्हर्नमेंट काय करतं, सिगरेटच्या पॅकेटवर किंवा पिक्चर बघताना, टीव्ही बघताना धूम्रपान केल्याने कॅन्सर होतो, खूप सारे स्लोगन येतात, ऐकलंय? तुमच्याकडे पण कोणाकडे सिगरेटचं पॅकेट वगैरे तुम्ही बघितलं, तंबाखूची पुडी वगैरे बघितली, कॅन्सरचं मोठं चित्र दिलेलं आहे. एक सिंगल माणूस मला दाखवा ज्याने सिगरेटचं पॅकेट बघितलं, कॅन्सरचे चित्र बघितलं आणि तो घाबरला आणि त्याने सिगरेटचं पॅकेट फेकलं. असं होतं का? एक सिंगल पर्सन नाही. का? कारण की व्यसनाचा आणि सायकॉलॉजीचा हा कमी संबंध आहे. आतापर्यंत जे पण व्यसनमुक्तीवर प्रयत्न झाले ते सगळेचे सगळे मानसिक झालेले आहेत, शारीरिक नाही झाले. आपण थोडंसं जरा एक दोन गोष्टींवर चर्चा करू. लहान मुलं माती खातात, सगळ्यांनी ऐकलं? हॅलो, ऐकलं सर? सगळ्यांनी लहान मुलं माती खातात. आता त्या लहान मुलाला तुम्ही समोर बसवा आणि तुम्ही त्याला कन्व्हिन्स करा, माती नाही खाल्ली पाहिजे, खीर खाल्ली पाहिजे, हे कर ते कर वगैरे वगैरे. काय होतो? काही नाही होत. आपल्याला पण माहिती नसेल का माती घरामध्ये कुठे आहे. तो बरोबर कोपऱ्यामध्ये जाईल, कुंडीमधून तो बरोबर काढेल. दारुड्या माणसाचं पण असं असतं. मराठी माणसाला तुम्ही तामिळनाडू, कर्नाटक वगैरे सोडून या, ज्या ठिकाणी त्याला माहिती नाहीये की दारूचं दुकान कुठे किंवा त्याला दारूचं दुकान आहे याचं बोर्ड वाचता पण येत नाही, तरी पण तो संध्याकाळपर्यंत बरोबर दारूचं दुकान शोधतो. ओके नाही? आता हे का बरं होतं? किंवा आपण दुसरं उदाहरण घेऊ. तुम्ही म्हणा तो लहान मुलगा त्याला समजत नाही. प्रेग्नंट लेडीज माती खातात, ऐकलंय तुम्ही? आता ह्या प्रेग्नंट लेडीज 22, 25, 30 वर्षाची लेडीज आहे, तिला समोर बसवा आणि तिला कन्व्हिन्स करा माती नाही खाल्ली पाहिजे, पोटात बाळ आहे, त्रास होईल. काय होतं? काही फरक नाही पडत. ते तुमच्याकडे काय होतं माहित नाही, आमच्याकडे गहू निवडायला घेतलं जातात, माती असते, बरोबर? आता थोडंसं पुढे जाऊन आपण हे करू, बघू. समजा असं झालं की डिलिव्हरीचा टाइम आहे, सिच्युएशन क्रिटिकल झाली आणि डॉक्टरने सांगितलं की आई जगेल किंवा बाळ जगेल. रिलेटिव्हकडे गेला डॉक्टर, रिलेटिव्ह काय म्हणतो आईला वाचवा, त्यांनी तिला बघितलंय म्हणून. पण डॉक्टर जर आईकडे गेला आणि आईला बोलला की एक तर तू जगशील किंवा तुझं बाळ जगेल, तेव्हा ती आई काय म्हणते, बरोबर? माझा सिंपलचा प्रश्न आहे, ती आई त्याच मुलासाठी माती खाणं बंद नाही करत, जीव द्यायला तयार झाली का बरं? कारण की माती खाणं हा शारीरिक प्रॉब्लेम आहे. कॅल्शियमचे मेडिसिन द्या, कॅल्शियमचं इंजेक्शन द्या, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. तसंच अल्कोहोल निकोटीन पण हा एक वेळेस नंतर शारीरिक प्रॉब्लेम आहे. ज्या वेळेस त्याला प्रॉपर ट्रीटमेंट दिली जाते त्यावेळेस व्यसन सुटतं. आणि हे फक्त मी बोलणार नाही, मी एक डेमो पण करून दाखवेल तुम्हाला, सरांची परमिशन असेल तर. आता व्यसन का लागतं हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत व्यसन कसं सुटेल हे तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. उदाहरणार्थ XYZ, sir नाव काय तुमचं? मी उदाहरण देतो फक्त. किरण सरांना मी एक दिवशी एका चहाच्या टपरीवर बसलेलो आहे आणि मला थोडंसं टेन्शन आलं. किरण सरांना मला टेन्शन आलं थोडंसं, ऑफिसर बोलले वगैरे. तर मग मी त्यांना बोललो की एक काम करा, एक सिगरेटचा एक कश मारा, बरं वाटेल. व्यसनाला सुरुवात जर कोण लागत असेल ना तर फक्त संगत, दुसरं काहीच नाही. मग किरण सरांनी एक कश मारला. असं होतं का हो? किरण सरांनी कश मारल्यानंतर सर बोलले अरे यार काय टेस्ट आहे, असं होतं नाही. फर्स्ट टाइम तोंडामध्ये काहीतरी वेगळं येईल, चक्कर येईल वगैरे वगैरे असं काहीतरी होतं ना, हो की नाही? असं का बरं होतं? This is not suit. हे आपल्या बॉडीला सूट होत नाही. लिव्हर नावाचा एक पार्ट आहे, तो लिव्हर नावाचा पार्ट प्रत्येक केमिकलला टेस्ट करतो आणि टेस्ट केल्यानंतर रिॲक्शन देतो आणि रिॲक्शन देताना तो हे सांगतो खोकला येतो, ठसका येतो, म्हणजे काय, हे बॉडीला सूट होत नाहीये. 3-4 वेळेस घेतल्यानंतर 5व्या वेळेस 6व्या वेळेस त्यांना मजा येते. मजा येण्याच्या पाठीमागं कारण हे आहे की लिव्हर ज्यावेळेस रिॲक्शन देतो दोनदा तीनदा चार वेळेस पाच वेळेस, त्यावेळेस लिव्हरला इन्फेक्शन होतं त्या अल्कोहोल निकोटीनमुळे. अल्कोहोल निकोटीनमुळे इन्फेक्शन झाल्यानंतर लिव्हरमधून मेसेज ब्रेनला जातो की इन्फेक्शन झालेलं आहे. त्यावेळेस ब्रेनमधून डोपामाइन नावाचं एक लिक्विड सिक्रेशन होतं आणि त्यामुळे मजा येते. अल्कोहोल निकोटीननी मजा येत नाही, अल्कोहोल निकोटीननी बॉडीमध्ये प्रॉब्लेमच होतो. मग व्यसन केव्हा लागलं? लिव्हरला इन्फेक्शन झाल्यावर. तोपर्यंत दुसरं काही चान्स नाही. आणि जितकं व्यसनाचं प्रमाण वाढतं तितकं डोपामाइन सिक्रेशनचं प्रमाण वाढतं. म्हणून पहिल्यांदा तो सुरुवातीला कमी घेतो, पण नंतर नंतर नसाच्या बाजूला तो पडलेला असतो, त्याला त्याच्यामध्ये जास्त मजा येते. ओके, म्हणजे व्यसन केव्हा लागलं? लिव्हरला इन्फेक्शन झालं. मग आपण अशी जर ट्रीटमेंट केली की आपण लिव्हरला जर मेडिसिन दिलं आणि लिव्हरचं इन्फेक्शन पूर्णपणे जर नेऊन गेलं तर परत काय होईल? सुरुवातीला ज्यावेळेस सिगरेट पिली, तंबाखू खाल्ली, ज्यावेळेस तशी रिॲक्शन आली ना लिव्हरमधून, तशी रिॲक्शन परत यायला सुरुवात होते. म्हणजे व्यसन सुटण्यासाठी काय होतं, मेडिसिन मदत करते. आता आपण एक छोटासा डेमो करू. मला माहिती आहे मी पोलीस स्टेशनमध्ये गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला जाताना आम्हाला याची परवानगी घ्यावी लागते. काल जरा परवानगी घेणं राहून गेलं. कोणाच्या खिशामध्ये जर गुटखा तंबाखू वगैरे असेल, माझी रिक्वेस्ट आहे त्यांनी इथे यावं,
काही प्रॉब्लेम नाही, डेमो आहे.
काही प्रॉब्लेम नाही, डेमो घेऊ आपण.
आपण सगळे एकमेकाला माहिती आहे कोण कोण मारतो.
एक पेक्षा जास्त असेल तर खूप बरं होईल.
अजून आहे का कोणीतरी? आहे तुमच्यामध्ये आहे का होमगार्ड? कोण तंबाखू खातं?
आता खाली परत हातामध्ये घेतो.
काय तंबाखू घेऊन या.
अजून कोण आहे? अजून या.
कोणी खात असेल सांगा, हे आपल्या कामाचं आहे.
मी हे जे मेडिसिन आहे, हे मेडिसिन मी तुम्हाला व्यसनमुक्तीसाठी फक्त सांगायला आलेलो आहे, मी तुम्हाला व्यसनमुक्त करायला नाही आलो. ओके, मी एक 2 मिनिटं फक्त घेतो. 21 वर्षापूर्वी मी कॅन्सर पेशंट होतो. आजही जर एखाद्या कॅन्सर हॉस्पिटलला गेलो तर तो डॉक्टर म्हणतो 6 महिने जगशील. देवाच्या कृपेने ध्यान धारणा करतो, योगा करतो, त्याच्याने जिवंत आहे. असे जे म्हणले डॉक्टर की 6 महिने जगशील, असे 2 डॉक्टर मेलेत माझ्या आधी. तर ह्याच्यातून मी बाहेर आलो. याच्या पाठीमागे एवढं एकच कारण आहे की आत्तापर्यंत 4.5 लाख प्लस लोकांना मी व्यसनमुक्त केले, त्यांच्या घरच्यांची दुवा आहे. गव्हर्नमेंट मला 1 वर्षानंतर पद्मश्री पण देत आहे. पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मी तुमच्यापर्यंत आलो ना, त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे. 4.5 लाख लोक 21 वर्षामध्ये झाले आहेत, परंतु भारतामध्ये रोज 2 लाख लोक व्यसनाधीन होतात, त्यातले 50,000 मरतात. म्हणजे मी 2 दिवसाचं काम केलं 21 वर्षामध्ये. आता हे काम वाढलं पाहिजे, तुमच्या मार्फत हे काम वाढू शकतं. तुम्हाला काय करायचं आहे, सिम काहीच अवघड काम नाही. तुम्हाला असं वाटलं की XYZ व्यक्ती व्यसनाधीन आहे, त्याचा फक्त नंबर आम्हाला व्हॉट्सअपला टाकून द्या, तुम्ही काहीच करू नका. आमचे लोक जातील, त्याला ट्रीटमेंट देतील आणि याच्यामध्ये कुठलेही पैसे घेतले जात नाही. देवाच्या कृपेने पोटा पाण्याचं माझं चांगलं चालू आहे, त्याला ट्रीटमेंट देतील फ्रीमध्ये. दुसरं एक असं, तुमच्याकडे खूप सारे वाद येतात, पती पत्नीचे, घरात फॅमिलीचे जर काही वाद आले तर तुम्हाला लिगल काय कारवाई करायची ती तुम्ही करा, पण त्या व्यक्तीचा जर नाव नंबर आम्हाला कळला तर त्या घरामध्ये आम्ही जाऊ. पुढे जर काय अजून 2 वाद येणार असतील त्यातला एकच येईल तुमच्यापर्यंत, कारण की दारू हे वादाचं कारण असतं. तर माझी रिक्वेस्ट आहे, आपण एक छोटासा डेमो बघू. अजून कोणीतरी या ना, सगळेच लोक व्यसन नाही करत असं तर पॉसिबल नाही.
तुमच्या बदला या ना एखादा होमगार्ड का बरं चेक केलं तर पुढे तंबाखू खिशात. या.
मी ऐकलंय
आपापसात चर्चा नको.
अजून कोणाला खायची तंबाखू?
जॅकेट काढा, जॅकेट काढा, जॅकेट काढा.
अजून कोणी आहे? सर
आवाज करू नका, बघा इकडे.
याचा नो साईड इफेक्ट
जाधव दादा, आवाज करू नका.
म्हणजे नंतर तंबाखू
प्रमोद पळाला.
या
हा हा हा,
आता
आता बरोबर तोंडात घ्यायचंय.
कडक पॅक सारखा आहे. हो हो, कडक पॅक येतो डायरेक्ट.
थांबा आता तुमचे
या औषधाचं वैशिष्ट्य असं आहे, it's a colourless, tasteless, smellless.
कडक पॅक येतो डायरेक्ट. ऐका.
आता हे त्यांनी डायरेक्ट तोंडात टाकलं म्हणून त्यांना ते स्ट्रॉंग वाटणार, पण हे भाजीत, पोळी, दुधात, चहात, अगदी दारू सोडायचं औषध, दारूत मिक्स करा, दारू सुटते. ओके, आता हे तंबाखू खातील, खात नाही.
मुद्देमाल.
नेहमी तंबाखू खाता ज्यावेळेस तुम्हाला किक बसते, मजा येते, टेस्ट
ऐका.
तर तो तुम्हाला फक्त सांगायचं तुम्हाला काय वाटतंय आता. तंबाखू
तिघांना खाऊ दे ना, तिघांना.
तंबाखू खाल्ल्यावर जी मजा येते, सॅटिस्फॅक्शन होतं, ती चव लागते त्याच्यात आणि याच्यामध्ये आता काय तुम्हाला चेंजेस जाणवत आहे ऐकायचं आहे.
चव लागत नाही.
तंबाखूची चव लागत, तुम्ही तंबाखूच खाल्ली का?
चव लागत नाही. हो.
नक्की?
मला पण नाही वाटलं असं काही.
जास्त.
तंबाखू खाल्ल्यावर तंबाखूच खाल्ल्यासारखं वाटतं.
हा. आता
काय
असं खारट सारखी चव आली.
तंबाखूची चव बदलली? ओके. आणि तुमचं काय ओपिनियन? हे जे मेडिसिन आहे हे तीन गोष्टींवर काम करतात. सगळ्यात पहिले तोंडामध्ये टेस्ट बड असतात, त्या टेस्टला अल्कोहोल निकोटीनची टेस्ट लागते. हे जे आहे ते अल्कोहोल निकोटीनची टेस्ट हळूहळू हळूहळू कमी करतं. आता हे मेडिसिन यांनी सुरू केलं, 1-1.5 महिन्यानंतर घ्या ना, 1-1.5 महिन्यानंतर कंडिशन असेल की यांना तंबाखूची चवच लागणार नाही. चव नाही तर मजा नाही, मजा नाही तर नशा नाही, पहिलं. दुसरं, लिव्हरचं इन्फेक्शन कमी कमी करत जातं. एक वेळेस अशी येईल की लिव्हरमधलं सगळं जे इन्फेक्शन आहे ते डिटॉक्स होऊन जाईल, लिव्हर क्लिअर होऊन जाईल, चांगलं होऊन जाईल. आणि तिसरं, ब्रेनमध्ये अल्कोहोल निकोटीन पोटामध्ये गेल्यानंतर ब्रेनमधून डोपामाइन नावाचं लिक्विड सिक्रेशन होतं. ज्यावेळेस अल्कोहोल निकोटीन हे घेतील त्यावेळेस डोपामाइन सिक्रेशन जे आहे ते कमी बंद होऊन जाईल. एक वेळेस अशी येईल की यांनी मुद्दामून जरी एखादे लिटर पिऊन घेतली तरी पण नशा येणार नाही, मजा येणार नाही. तर हे जे औषध आहे हे 100 आतापर्यंत 4.5 लाख लोकांचा जो डाटा आहे तो नारी नावाच्या संस्थेने ठेवलेला आहे म्हणून मला माहिती आहे, पण इतक्या लोकांना रिझल्ट भेटलेला आहे. आता रिक्वेस्ट काय आहे, आपल्या आजूबाजूला जे पण व्यसनाधीन लोक आहेत त्या लोकांना हे मेडिसिन पोचलं पाहिजे. हे माझ्या मार्फत जाऊ द्या, तुमच्या मार्फत जाऊ द्या, सरांसारखे लोक कोऑपरेट करणार आहेत त्यांच्या मार्फत जाऊ द्या, कुठूनही जाऊ द्या. मेडिसिन जे आहे रोज 2000 क्वांटिटीनी बनतं. याच्यामध्ये सगळ्यात पहिले 2 लोकांना आम्ही रेफरन्स देतो, प्रकाश बाबा आमटे, ते पण याच्यावर काम, आप्पासाहेब धर्माधिकारी रत्नागिरी म्हणून, ते या 2 संस्थांना गेल्यानंतर जेवढं पण मेडिसिन होतं तेवढ्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटला पाठवलं जातं. मागताना कुठलाही विचार नाही करायचा आहे. तुम्हाला जेवढं मेडिसिन अवेलेबल पाहिजे तेवढं तुम्हाला भेटून जाईल, फक्त प्रॉपर माणसापर्यंत ते गेलं पाहिजे. दुसरे एक छोटा एवढा माणूस पडलेला आहे, तर हा जो स्प्रे आहे हा त्याच्यावर स्प्रे करायचा आहे. हा स्प्रे हा जो आहे नॅचरल स्प्रे, याचा कुठलाही काय प्रॉब्लेम येत नाही, हे पण नैसर्गिक आहे. याला थोडा स्मेल आहे, हा जो स्मेल आहे हा स्मेल ब्रेनमध्ये जातो आणि डोपामाइन सिक्रेशन जे आहे ते बंद होऊन जातं. याचा पण कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, हे नॅचरल आहे. सगळं डॉक्युमेंट दिल्यानंतरच आपल्याला परमिशन मिळालेली आहे. तर हा जो स्प्रे आहे फक्त त्याच्यावर एक 10-12 स्प्रे करायचा, तुम्ही स्प्रे ठेवून द्या, तुम्ही निघून जा. 90 सेकंदामध्ये त्याची नशा उतरते, तो गुपचूप उठतो आणि घरी जातो. त्याला घरी सोडायची गरज नाही. किंवा तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती आला, तो बसला, पण तो पिलेला आहे, त्यावेळेस आपण काही करा, काही होऊ शकत नाही. तो त्याच्या ह्याच्यामध्ये असतो. त्याच्या तोंडाला स्प्रे मारा, त्याला बाजूला एक थोडा वेळ बसवा, त्याची उतरेल, त्याच्यानंतर तो नॉर्मल तुमच्याशी बोलेल. जो त्रास जो आहे ना पिल्यानंतर तुम्हाला जो सहन करायचा, तो जो आहे तो कमी होऊन जाईल. हे पण किती पण क्वांटिटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल असेल. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे तर विचारू शकता.
आणि अंमलदार एक वाईट ना एक मारलं.
प्रत्येक जी गाडी जी आहे पेट्रोलियमची त्यांच्यामध्ये माझी रिक्वेस्ट अशी आहे, मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर देतो. माझी रिक्वेस्ट फक्त एवढीच आहे, आपले हात वाढले पाहिजे. व्यसनाधीन करणारे जे लोक आहेत त्यांचे हात वाढले पाहिजे. जास्त काही नाही, थोडंसं पुण्यकर्म करा. एखाद्या व्यक्तीचा नंबर द्या, त्या व्यक्तीला व्यसनमुक्तीसाठी आम्ही प्रयत्न करू. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप टाकून दिलं आणि सांगितलं जरी नाही, तुम्ही सांगितलं जरी नाही की मी पोलीस आहे काय वगैरे, तुमचं नाव पण नाही सांगितलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
आपण पटलं का मुलं?
व्हॉट्सअप नंबर आहे माझा 95 95 95 3 वेळेस 95 37 55
नंबर घ्या. पुन्हा एकदा सांगा सर, पुन्हा एकदा सांगतील.
95 95 95 37 55.
55.
डॉक्टर राजन पाटील. तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यसनमुक्ती वगैरे काय सेवा करायचं करू शकता. काय प्रश्न असेल तर विचारा. माझं बोलणं जे आहे ते झालेलं आहे.
कोणाला काही विचारायचं आहे?
सर, जे औषध आहे ते किती वयोमर्यादा, काही वयोमर्यादा आहे का?
वयस्कर
मुलं नाही, वयस्कर वगैरे असे हेवी ड्रिंकर असले किंवा तंबाखू.
नाही, किती ड्रिंकर असतो की त्याला हे जे औषध आहे ना, त्याच्यावर डायबिटीस ते किती तुम्ही घ्या, नो साईड.
आता आमच्याच घरामध्ये एक हेवी ड्रिंकर.
देऊन टाका ना औषध.
मी आणलेला आहे स्टॉक, तुम्हाला जेवढं बँक यात्रा हॉटेलला राहिलाय
ते काढून घेतलं ना मॅडम.
राजस्थान, पंजाब, महाराष्ट्रात.
म्हणजे आपल्या 3 वर्ष काही अडचण नाही आहे ना, मग काय?
त्याच्यावर लिहिलेलं आहे पैसे. मी सॅम्पल आणले, बाकी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही सांगा. येस, एनी काय प्रश्न आहे? धन्यवाद, thank you. तुमचं काय?